नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आता मी ही टिकली का बघितली हे तुम्हाला सांगते बरं का. आत्ताच ही लावलेली आहे टिकली. मग तुम्ही म्हणाल टिकली लावली ह्यात काय सांगण्यासारखं आहे, आमचं नुसतं फुटेज खाता तुम्ही व्ह्यूज येण्यासाठी वगैरे वगैरे किंवा व्हिडिओ लांब करण्यासाठी, पण तसं काही नाही आहे बरं का. मी आता ह्याच्या आधीची जी टिकली लावली होती ना ती रेड कलरची होती, पण काठापदराच्या साड्या जेव्हा मी नेसते त्यावेळेला जरा अशी मी अशी ब्राऊन आणि मोठी टिकली लावते, ती जरा छोटी आहे. तर लाल आधीची होती ती लाल टिकली होती, जरा ह्याच्यापेक्षा छोटी होती, आणि ही आहे ही थोडीशी चॉकलेटी आहे, <clears throat> काळपट आहे, चॉकलेटी आहे, जास्त उठून दिसते, ठसठशीत दिसते, मस्त दिसते. फोटोला जर का तुम्हाला फोटो तुमचा छान यायचा असेल तर लालपेक्षा अशी डार्क कलरची टिकली लावायची, जरा मोठी लावायची, म्हणजे फोटो मस्त येतात. आणि एकदा टिकली लावली की 15-15 20-20 दिवस टिकली निघत नाही. तुम्ही म्हणाल आ काहीतरीच काय सांगता, तर आंघोळीच्या वेळेला असं बाथरूमला टिकल्या लावायची किंवा आरशाला टिकल्या लावायची घाणेरडी सवय असेल तर ती सोडून द्या तुम्ही, काही गरज नाही आहे. आज आता ही टिकली लावली ना तर आता 15-20 दिवस नाही, आता तुम्हीच बघाल किती दिवस ही माझी टिकली राहते ती. साधारणतः 15-20 दिवस तर ती आरामात टिकली राहते, ती काढायचीच नाही. आता तेव्हाच काढायची जेव्हा ती आपोआप पडेल. आणि 15-20 दिवस काही जास्त, महिना महिनासुद्धा टिकल्या राहतात अशा. इथे आंघोळीच्या वेळेला काढायच्या नाहीत काय नाही, तुम्ही साबण बिबण लावून व्यवस्थित आंघोळ करा, ती टिकली निघत नाही. आणि पुसल्यावरती वेल्वेट आहे ते, <clears throat> त्यामुळे पुसल्यावरती ती एकदम ड्राय होते आणि टिकली मस्त बसते. आणि पावडर लावताना समजा तुमची पावडर त्यावर लागली तर ती ओल्या फडक्याने पुसून टाकायची आहे, तशी टिकली राहते. एक एक टिकलीची डबी अक्षरशः तुम्हाला सांगते की 2-2 4-4 वर्षे एवढीशी डबी पुरते. छोटीशी टिकलीविषयीची ही टिप. पण काही ना मात्र ना अशी टिकली इथे लावल्यानंतर त्याच्या मागचं जे गम असतं ना त्याची ॲलर्जी असते, मग फंगल इन्फेक्शन होतं आणि ते त्यांचं असं असं काळं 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 होत राहतं. मग त्यांनी टिकल्या अजिबात लावू नका, त्यांनी काहीच लावायला जाऊ नका. मग त्यांना असं वाटतं की नाही कुंकू लावलं पाहिजे, येऊ लावलं पाहिजे, काही नाही, काही दिवस सोडा हो, एक 8-15 दिवस तुम्ही काहीच लावू नका, काहीच तुमचं अजिबात म्हणजे पूर्ण कमी होऊन जातं. फक्त खोबरेल तेल जे असतं ना, म्हणजे कोकोनट ऑइल, ते फक्त असं असं लावा या ठिकाणी, ते फंगल इन्फेक्शन निघून जातं. पण टिकली लावायचा तुम्ही अट्टहास केला किंवा कुंकू लावलं तुम्ही तर मग ते वाढत जातं आणि इतकं बाद दिसतं ना, असं वाढतच जातं, संपूर्ण कपाळ काळं होतं बरं का. तर असो, हे आपले टिकली पुराण पण आवश्यक होते म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि एक दुसरी गोष्ट आज मला सांगायची होती. खरं तर मी खोकल्याचा विषय घेऊन बसले होते आज, पण खोकला राहिला बाजूला आणि इकडे टिकलीकडे आले. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की <clears throat> गेले 2 वर्ष मी बघितलेलं आहे की ही जी लिपस्टिक नाही आहे, लिप बाम असावं, याच्यावर क्रेझी लिप्स म्हणून लिहिलेलं आहे, हे लोकल प्रॉडक्ट आहे कुठलं तरी.
तर मी त्याला सांगितलं की मला लिपस्टिक नको आहे, कारण की लिपस्टिकनी कसं काही ती अशी दाट लावली जाते, पुसायला लागते, तोंडात जाते काही खाल्लं प्यालं की, आणि मग त्याच्यानंतर इन्फेक्शन होतं काही वेळेला घशाला थंडीच्या दिवसामध्ये. तर म्हणून मी त्याला म्हटलं होतं की मला नेहमी लावण्यासाठी सेफ लिपस्टिक दे किंवा काहीही दे. मग तो म्हटला लिप बाम घ्या. तर हे त्याचं म्हणणं आहे की ही पिंक लिपस्टिक आहे, जे तशी आतमध्ये सुद्धा ही पिंकच आहे. तर हे लहान मुलांनासुद्धा मला सेफ वाटलं. मला तर सेफ आहेच, कारण की मी गेले 2 वर्ष लावते, अजूनही संपलेली नाही. खरंच सांगते, कशाला खोटं बोलू. काय 20 रुपयाला फक्त मिळालेली आहे लोकल दुकानामध्ये. मग तुम्ही म्हणाल ऑनलाईन हे ते मी करत नाही, त्यामुळे मला लिंक माहीत नाही, तुम्ही शोधू शकता. पण ही मला अतिशय सेफला वाटली, चांगली वाटली. मी खरं तर खूप म्हणजे सकाळी वगैरे सुद्धा उठून बाहेर जाते, पण अजिबात ओठ फुटले नाहीत. तर ही जी लिपस्टिक किंवा लिप बाम आहे, जे काय असेल ते असेल, तर हे मला खूप चांगलं वाटलं. तर हेही तुम्ही वापरू शकता. ही मला तुम्हाला ब्युटी टिप आठवणीने द्यायची होती, कारण काही काही वेळ, आणि याची किंमत 20 रुपये आहे. मला महागड्या लिपस्टिक कधी मी आयुष्यात आणल्या असेल, काय करू त्याला. बरं असू दे, आज आता ब्युटी टिपचाच आहे आपला, हा ब्युटीचाच आहे, तर आपण सगळ्या आज ब्युटीच्याच गोष्टी बघूया. काल मी गेले होते कोल्हापूरला, कोल्हापूरला अंबाबाईला गेले होते, कारण वर्षाची सुरुवात आहे, तर अंबाबाई आणि वाडी या गोष्टी जायला पाहिजेत, जसं जमेल तसं. तर मी अंबाबाईला गेले होते कोल्हापूरला. तर तुम्ही मला नेहमी म्हणता, मॅडम 150 रुपयाचे पलाझो कुठे मिळता, कुठे मिळता? अहो सगळीकडे तिथे 150 रुपयाला सुंदर सुंदर पलाझो आले आहेत. मी दाखवले त्याच्यापेक्षा तरी कितीतरी सुंदर कॉटनचे आलेले आहेत. तर जाऊन तिथं महाद्वार रोडला हिंडा, म्हणजे तुम्हाला त्या मिळतील. तर आणि मी काय काय आणलं हेही तुम्हाला दाखवणार आहे. हे जे आहे हे मला असं लुटालुटी करायला आणावं असं वाटलं होतं, पण हे अगदीच ॲल्युमिनियमसारखं दिसतंय, पण घरामध्ये हे खूप सुंदर दिसतंय. खोलगट आहे, मोठं आहे आणि ह्याचं होलही मोठं आहे इथे. तर हे मला देवासमोर दिवा लावण्यासाठी, म्हणजे आरतीसाठी, आपण तुपाचे निरांजन काही फार वेळ लावू शकत नाही, तर तेलाचे निरांजन असं लावायला माझे यातले छोटे आहेत माझ्याजवळ, तर <clears throat> हे मला मोठे मिळाले, तर मला खूप आवडले म्हणून मी हे आणले. मला हे 100ला 2, त्यांना कमीच केले नाहीत यावेळेला, असू दे, ते करत नाहीत, कोल्हापूरचे लोकं कमी करत नाहीत, वाडीचे लोकं कमी करतात, हे आहेच बाबा तसं. बरं, आणि एक मी तुम्हाला सांगणार होते की मी तुम्हाला नेहमीच म्हणत असते की खोटे दागिने वापरा, खोटे दागिने वापरा. हे सुद्धा जे आहे ना, हे जवळजवळ माझ्या मते 2000 साली मी अशी कुठेतरी गावाला गेले होते, म्हणून मी तिथे जाताना घेतलं होतं. अजूनही हे आहे तसंच मंगळसूत्र आहे. अर्थात त्याचा नंबरच फार कमी येत असतो, पण आंघोळ जरी केली तरी त्याला माझं तरी काही झालेलं नाही आहे. तर हे बेंटेक्ससुद्धा, बेंटेक्सच म्हणावं लागेल, तर ही छान निघतात मंगळसूत्र. तर मला असं सांगायचं होतं की त्या ठिकाणी मी कोल्हापूरला महाद्वार रोडला काही ब्रँडेड दागिन्यांची दुकानं बघितली तर छान वाटली मला. आणि त्या ठिकाणी एवढी प्रचंड गर्दी, मला जरा कंटाळा आला होता, म्हणून मी त्यांच्याकडे म्हटलं मी आता 10-15 मिनटं बसणार आणि मग खरेदी करणार आहे. तर 10-15 मिनटं म्हणत म्हणत मी तासभर तिथं बसले. मला खूप छान वाटत होतं. सगळ्याजणी बायका येत होत्या, खरेदी करत होत्या तिथं आणि पटकन जात होत्या. अगदी 1000, 1500, 2000ची खरेदीसुद्धा करून इतक्या जात होत्या. त्याच्यामध्ये गरीब, श्रीमंत, पॉश, स्टायलिश, साध्या, गावठी सगळ्या प्रकारच्या बायका होत्या. सगळ्या जाती धर्माच्या बायका तिथं येत होत्या. आपल्याला हवे ते दागिने घेत होत्या, खरेदी करत होत्या, जात होत्या. बरं, असं काही नव्हतं त्या दागिन्यांची काही गॅरंटी नव्हती. त्या स्वतःच सांगत होत्या दुकानदार, कारण की ह्याच्यामध्ये तुम्ही साबण वगैरे लावला तर त्याचं पॉलिश जातं, तर त्यामुळे त्या असं सांगतच नव्हत्या की गॅरंटी वगैरे हा प्रकारच नव्हता. पण तरीही बायकांचं दागिन्यांचं नकली दागिने खरेदी करण्याचं प्रमाण मला बघितलं तर एवढं प्रचंड तिथे गर्दी होती. आणि सुंदर सुंदर दागिने स्वस्त आणि मस्त. त्या म्हटल्या काय 2 कार्यक्रम झाले तरी पुष्कळ झाले, भीती नाही कसली. ही जी बायकांच्यामध्ये हल्ली टेंडन्सी वाढत चाललेली आहे, नकली दागिने वापरायचे, सुंदर सुंदर दागिने वापरायचे आणि सुंदर दिसायचे, ही मला टेंडन्सी फार आवडली आहे. कारण की आणि वाढत चाललेली आहे ही टेंडन्सी आणि असंच होऊ दे. कारण की सोन्याचे दागिने तुम्ही घालता म्हणून तुम्ही तो फंक्शनसुद्धा नीट अटेंड करू शकत नाही. आणि काही वेळेला समजा काही एखादी दुर्घटना घडली तर ते नुकसान खूप मोठं असतं. त्याविषयी मी आत्ता काही बोलत नाही, कारण याविषयी आपण पूर्वी बरेच व्हिडिओ केलेले आहेत. तर त्याच दुकानांमधनं मी काही <clears throat> मंगळसूत्र विकत घेतली, त्या ब्रँडेड दुकान आहेत बरं का. तर मी आत्ता हे जे कानातलं घातलेलं आहे ना, हे काहीतरी असं छान आहे ना, असं मेटलचं, ते पितळी पण वाटत नाही, गोल्ड पण वाटत नाही, असं काहीतरी आहे. तर त्याच प्रकारचं हे मंगळसूत्र आहे त्याच, आणि हे माझ्याकडे होते. तर हे मला मी 100ला 2 घेतलेले आहेत. हे बघा, हे बघा, <coughs> सॉरी हां, हे बघा, हे 100ला 2 घेतलेले आहेत. आणि मी मागच्याही वेळेला घेतले होते. मी जवळजवळ 5-6 वर्ष तसलं वापरलं, त्याच दुकानात आणलं होतं. आणि नंतर मी तसंच्या तसं कुणाला तरी देऊन टाकलं, का तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून कंटाळा आला असेल म्हणून. तर म्हणून ही अशी ही 100ला 2 मंगळसूत्र घेतलेली आहेत, गळ्याबरोबर बसतील आणि ह्याला मला मॅचिंग म्हणून ही 2 मी मंगळसूत्र घेतली. आणि एक मी मंगळसूत्र घेतलं, तिथेच घेतलं, पण त्यांचं म्हणणं आहे की हे जरा जास्त महागडं आहे, का तर हे क्रिस्टल आहे, ते हे मी घालीन तेव्हा दाखवीन. तर हे जे मणी आहेत ना, हे क्रिस्टल मणी म्हणून नवीन निघालेले आहेत. तर हे क्रिस्टल मणी आहेत. तर ह्या क्रिस्टल मण्यांची किंमत आहे 195 रुपये ह्याचं एवढ्याशाची. आणि हे खालचंसुद्धा तसलंच काहीतरी आहे, पण ते 170 रुपयाला आहे पेंडंट. तर हे थोडं महाग आहे, पण बघूया, वापरून बघूया, छान वाटतंय मला हे.
हे असलं वापरल्यावर सोन्याची वापरायची काय गरज आहे हो. तर असो, ह्या गोष्टींची मी खरेदी त्या ठिकाणी केली. आपली ही जी मंगळसूत्रांची खरेदी आहे, दागिन्यांची खरेदी आहे, ही कधी अनएंडिंग आहे, न संपणारी आहे. आणि मी तुम्हाला दाखवत असते का तर तुम्ही खूप उगाचच महागडं घेत असता. महागडं घ्यायची गरज नाही हो, कारण महागडं घेतलं तरी तेवढ्याच वेळेला वापरणार आहे तुम्ही. तर स्वस्त आणि मस्त वापरा हो, भरपूर काय होत नाही. कोण तुम्हाला म्हणत नाही की काय हो तुम्ही खोटं घातलं का असं म्हणणारी आता माणसं कमी झाली. आणि हे एक आहे, हे मी कानातलं घेतलेलं आहे पांढरं असं, मला असं छान वाटलं हे असं. आणि ह्याच्यावरती मोर आहे, मोर दाखवू का? हा बघा, ह्याच्यावर मोर आहे, छान आहे ना. हा मला जरा महाग लागला, 100 रुपयाला लागला, पण ठीक आहे, मला तो आवडला आणि म्हणून मी घेतला. कारण की मला माहिती आहे की एखादी गोष्ट आवडली की ती लगेचच घेऊन टाकावी. आपण जर म्हटलं की नाही येताना बघूया, तर आपण त्या रोडला येतच नाही. दरवेळचंच हे असं असतं आपलं की आपण जाताना आपल्याला असं वाटत असतं की जाताना बघत बघत जायचं आणि मग येताना खरेदी करायची, असं आपल्या डोक्यामध्ये असतं. पण नेमकं येताना तुम्ही दुसऱ्या रोडनी येता आणि ती खरेदी तुमची राहून जाते. नाही तर तुम्हाला नक्की वाटत असतं बघूया किंमत किती आहे, स्वस्त मिळालं तर, आवडलं लगेच घेऊन टाका. स्वस्त आणि मस्तच असतं बरं का ते. आणि एक महत्त्वाची खरेदी मी केली. अर्थात तुम्ही म्हणाल ही काय खरेदी दाखवायची का, आमचा व्हिडिओ काय वाया घालवता आहे. बघा, या क्लिपान पिना, या सगळ्या गोष्टी मोठ्या पिना आहेत, ह्या साडीला लागतात त्या, पण नऊवारी साडीला बऱ्याच वेळेला ह्या मला लागतात. तर म्हणून मागेही मी आणल्या होत्या, पण त्या अशाच इकडं तिकडं देऊन देऊन संपल्या. तर म्हणून ह्या मिळाल्या, तर ह्या 10-10 रुपयाला मिळाल्या, म्हणून ह्यासुद्धा मी आणून टाकल्या. तर असा हा माझा खरेदीचा व्लॉग आहे. तर मी अशा पद्धतीने ही कालचा माझा दिवस हा मस्त छान गेलेला आहे. कोल्हापूरला मी गेले होते, त्याचे फोटो टाकायचे म्हटलं तर फोटो काढायला वेळच मिळाला नाही आणि थोडंसं कंटाळा कंटाळा पण होता कालचा, थोडासा खोकला झाला होता, तर खोकल्याचा व्हिडिओ होता दुसरा करते.